Good morning. कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही म्हणाल आज तुम्ही कसं काय व्हिडिओ घेतायत, कारण गौरीला आज बरं नाही आहे आणि तिला सर्दीचा खूप त्रास होतो, त्याच्यामुळे ती थोडी झोपलेली आहे. आणि थोडे काल काही झाडं आणलेत ते तुम्हाला दाखवणार आहोत. आणि थोडं मला दुकानाचं पण सामान आणलं, स्टेशनरी वगैरे, त्याच्यावर ते खूप लावायचे आहे, ते पण तुम्हाला दाखवणार आहोत. पुढचा व्हिडिओ मी तुम्हाला परत घेतोच, परत बोलूया.
पूजा झाली का तुमची?
हो, पूजा झाली माझी. तुला बरं आहे का आता?
हां ठीक आहे आता. आणि ती स्टेशनरीचा माल लावला?
ठीक आहे ना? हो, लावायचं आहे अजून माल. पुढचं ते थोड्याने गौरी बोलेलच तुम्हाला उठल्यावर.
Good morning. आणि आजची व्हिडिओची सुरुवात माझ्या मिस्टरांनी केली, अथर्वच्या बाबांनी. तुम्ही म्हणाल काय होतं तुम्हाला सारखं सारखं ॲलर्जी होते, कधी आजारी असतात, कधी सर्दीच होते. हो, तर मला धुळीची खूप ॲलर्जी आहे. किंवा आपण समजा असं बागेमध्ये गेलो किंवा बागकाम केलं किंवा झाडं अशी झाडांच्या जवळून गेलं, खूप झाडं जिथे आहेत तर त्याची मला ॲलर्जी आहे असं मला डॉक्टरांनी सांगितलेलं आहे.
घरात काम करतोय.
त्याच्यामुळे काल मी नर्सरीत गेले होते, बरीच झाडं वगैरे मी आणली. पण जाताना मला खूप हुरूपाने मी गेले की नाही आता झाडं वगैरे आणायची. पण नर्सरी म्हटल्यावर तिथे सगळ्या प्रकारची व्हरायटी असते झाडांची. आणि मग त्याच्या जवळून गेलं की आम्ही डॉक्टरांना विचारलं होतं की असं का होतं, तर ते झाडांच्या जवळून गेलं ना की एक काहीतरी झाडांमधून काहीतरी एक द्रव पदार्थ किंवा काहीतरी असं हवेमध्ये फेकलं जात असतं म्हणे, आणि त्याची ॲलर्जी कोणाकोणाला असते.
हा यार, ते दिला ना ऑरेंज काल आज दुकानात जाऊन माल बिस्किट वगैरे देऊ का?
आणि हे कॉमन आहे, पण जरी कॉमन असेल तरी याचा त्रास खूप होतो. आणि म्हणून मी अथर्वचे बाबा मला म्हणाले आजची व्हिडिओची सुरुवात मी करतो.
बिस्किट आहे 5-6 दहा आहे, ऑरेंज आहे, इलायची आहे, चॉकलेट आहे.
आणि सकाळपासून मी मुलांना डब्याला कोथिंबिरीचे पराठे दिले.
हा जिमजॅम 10 रुपये.
मला एकदम थंडी वाजून आली आणि मग मी झोपले परत. आणि मग आता त्यांनी परत व्हिडिओला सुरुवात केली. तसंच दुकानामध्ये पण आमच्या खूप सारा माल आणून पडलाय, तो पण लावायचा आहे. त्यामुळे आज व्हिडिओला मी सुरुवात करतो. म्हटलं ठीक आहे तुम्ही करा सुरुवात. म्हटलं आपली काही यूट्यूब फॅमिली सगळी आपलीच आहे, सगळेजण समजून घेतात, त्याच्यामुळे काही नाही. आता काय काय झाडं आणली, कुठे कुठे लावली हे पण मी तुमच्याबरोबर सगळं शेअर करणार आहे. चला हे बघा, आज आता व्हिडिओ घेता घेता म्हटलं एखादा छानसा श्रीकृष्णाचा विचार, कृष्णवाणी तुमच्याबरोबर शेअर करावी. हे बघा, हे कृष्णाचं कटआउट आहे, किती सुंदर आहे. गाय आहे, गायीबरोबर कृष्ण बासरी वाजवत बसलेला आहे. मला जर कधी मन उदास झालं तर मी ह्या कटआउटकडे बघत असते आणि बघते की किती फ्रेश आहे आणि किती प्रसन्न आहे. तर श्रीकृष्ण सांगतात की एखादा माणूस जेव्हा एखादं वाईट काम करतो किंवा जेव्हा एखादी व्यक्ती एखादं वाईट काम करते, कुकर्म करते, वाईट कर्म करते, तेव्हा ती व्यक्ती सगळ्या चारी बाजूला बघत असते. श्रीकृष्ण म्हणतात ती उजव्या बाजूला बघते, डाव्या बाजूला बघते, पुढे मागे चारी बाजूला बघते. पण हीच व्यक्ती किंवा हा माणूस किंवा ही पर्टिक्युलर एखादी व्यक्ती वरती बघायचं विसरूनच जाते. कारण काय होतं, वरती बघायला बघतच नाही, कारण वरती हा आपला भगवंत बसलेला असतो. आणि तुम्ही जे वाईट कर्म करता, म्हणजे याच्यामध्ये सगळेच कर्म आले, दुसऱ्याला त्रास देणे, दुसऱ्याला छळणे, वाटेल तसं कोणाला टोमणे मारायची सवय असते, कोणाला सतत कुचकं नासकं बोलायची सवय असते, हे जे सगळे वाईट कर्म, कोणी व्याभिचारी असतं, कोणी बाहेर ख्यालीपणा करतं, हे जे सगळे, किंवा कोणाला काही चोरी हे करायची सवय असते, हे जे वाईट कर्म आहेत, म्हणजे ही जी वाईट कर्म आहेत ही भगवंताला दिसतात. पण श्रीकृष्ण सांगतात की हाच वाईट कर्म करणारा व्यक्ती असो किंवा कोणी असेल तर हे सगळ्या बाजूने आपल्या चारी बाजूला बघत असतो, पण वरती बघायचं विसरतो. वरती भगवंताला हे सगळं दिसत असतं. आणि जेव्हा कर्म फिरून येतं, आता बघा एवढे वाईट कर्म केल्यानंतर एक माणूस एका माणसाला माफ करू शकतो, एक व्यक्ती एका व्यक्तीला माफ करू शकते, भगवंत सुद्धा माफ करू शकतो. कारण तुम्ही त्याची श्रद्धा केली, तुमच्या चुकीची तुम्हाला जाणीव झाली आणि तुम्ही त्याची जर श्रद्धा केली तर त्या तुमच्या ज्या वाईट कर्मांची जी पॉवर आहे कमी पण होऊ शकते. पण कर्म कोणालाही माफ करत नाही, ते फिरून येतं. ज्या हाताने कराल त्याच हाताने भरावं लागतं असं श्रीकृष्ण सांगतात. त्याच्यामुळे सतत चांगले कर्म करावे आणि भगवंताची सेवा करावी, ती आपल्याला कायम आड येते आणि त्याचं संरक्षण आपल्याला कायम असतं. जय श्रीकृष्ण. हा साधा श्रीकृष्णाचा विचार तुमच्याबरोबर शेअर करावा असा वाटला म्हणून मी केला. आता काय काय मी खरेदी केली हे पण तुम्हाला दाखवते, चला. हे बघा, आज माझी तब्येत बरी नसल्यामुळे आज यांनी भाजी केली आहे. काय केलं?
फ्लावरची भाजी केली आज, तिला बरं नव्हतं, मावशींकडून फ्लावर कापून घेतला म्हटलं आपण थोडीशी मदत करू तिला आज.
आणि त्यांना शिकवलं होतं आधी की भाज्या नॉर्मल, म्हणजे कधी बरं नसतं किंवा कधी मी बाहेर कधी जावं लागतं, मुलांच्या ट्रिप असतात, कुठे ना कुठे कधीतरी अशी वेळ येते. तर आजकालच्या जगामध्ये पुरुषांना पण स्वयंपाक येणं ही खूप अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आणि बाहेरचं खाण्यापेक्षा घरचं जे आपलं पौष्टिक आणि सात्विक जे अन्न असतं ते काही बाहेरच्या ह्याच्यात म्हणजे त्याला मजा नाही. मग आज त्यांनी अशी नका ठेवू, आज त्यांनी केली फ्लावरची भाजी आणि त्यांनी गाजर किसून ठेवले इथे कोशिंबिरीसाठी. भाजी पण झाली आहे ती, आता बंद करून टाका गॅस. भाजी पण त्यांनी केली आणि आता मी कुकर वगैरे लावू शकते.
हो
भाजी केली ना तुम्ही आता?
हो, आता टेस्ट घ्या थोड्याने कशी ते बघू कशी येते.
<laughs> तुम्ही पण या आता. अथर्वच्या बाबांनी काय भाजी केली ती खायला. चला चला, आज मला बरं नाही तर अथर्वच्या बाबांनी बरीच बाजू घरातली हँडल केली आणि बरीच बाजू लावून धरली. आणि आजकालच्या काळामध्ये मला असं वाटतं की जेव्हा घरामध्ये नवरा बायकोनी संगनमताने कामं केली तर ते अतिशय व्यवस्थित आणि सुरळीतपणे पार पडतात.
तर कधी बरं नसतं. आता समजा घरातला जो रोल असतो तो मेन बाईचा असतो. आपण स्वयंपाक करणे किंवा सगळी घरातली कामंही असतात. पण एखाद्या दिवशी जर बरं नसेल तर नवऱ्याने जर बायकोला मदत केली तर याच्यामध्ये मला नाही वाटत काही गैर आहे. आणि कधीतरी आता आपल्या बायकांना सुद्धा असं कधीच होत नाही की खूप आराम केलाय किंवा दिवसभर झोपून राहिलंय किंवा रात्री उठलं बरं नाही म्हणून 12-12 वाजेपर्यंत लोळत पडायचं, हे काही आपल्यासारख्यांना जमत नाही, कारण आपल्याला मागे जबाबदार आहेत. आणि एखाद्या दिवशी अशी अडचण येऊ शकते किंवा एखादी अर्जन्सी येऊ शकते की कुठे बाहेर जायला लागायला लागतं किंवा मग कुठे शाळेच्या मीटिंग असतात किंवा काहीतरी एखादी इमर्जन्सी येते. तर तेव्हा मला वाटतं की घरातल्या पुरुषांना सुद्धा पोळ्या तर मी म्हणत नाही, पण निदान 2-3 भाज्या म्हणा किंवा ती वेळ तेवढी भागवण्यापुरतं म्हणजे भाज्या करणे किंवा कुकर लावणे एवढं येणं खूप गरजेचं आहे. आणि ते मी अथर्वच्या बाबांना म्हणजे माझ्या मिस्टरांना हे सगळं शिकवलेलं आहे की कधी जर मी घरात नसले म्हणा तर ते त्यांचे त्यांचे भाज्या करू शकतात. आणि खरंच ते मला खूप कॉपरेट करतात घरामध्ये. आज पण बरं नाहीये तर त्यांनी भाजी वगैरे केली, हे गाजर किसून ठेवले कोशिंबिरीसाठी. तर अशी मदत करणं म्हणजे हे काही गैर नाहीये. अजूनही काही जुने लोक आहेत ते म्हणतात की खूप बायकोचा पुळका आहे, त्याच्या पुढे पुढे करतो, एवढं काय करायचं, करेल ना ती. अरे हो, पण तुम्ही पण तुमची थोडी विचारसरणी बदलायला हवी, असं नाहीये. नवरा बायकोंनी एकमेकांना मदत करणं याच्यामध्ये कुठलाही गैर नाहीये. चला, तर तुम्ही पण या अथर्वच्या बाबांनी केली आज मस्त फ्लावरची भाजी, सगळेजण या टेस्ट करायला. आणि काय काय झाडं आणलेत मी घरामध्ये, अजून काय काय मी घरामध्ये नवीन नवीन खरेदी केली हे पण तुमच्याबरोबर शेअर करते. चला, हे बघा, मी काल नर्सरीमध्ये गेले. मी तुम्हाला म्हटलं ना, अथर्वच्या बाबांनी सांगितलं की तिने काल झाडं वगैरे आणली आहेत म्हणून. <clears throat> तर मी झाडं आणली आहेत. हे मनी प्लांट आणि हे तुम्हाला मी दाखवलंच होतं. पण आता थंडीमध्ये काय होतं, झाडं खूप फ्रेश पण राहतात आणि झाडांना पाण्याचं प्रमाण हे कमी लागतं. म्हणजे जर आपण रोज उन्हाळ्यात घालतो तर ते 2-3 दिवसाआड पाणी घातलं तरी सुद्धा चालतं. हे मनी प्लांट खूप छान वाढलेत माझे, हे बघा. नंतर हे एरिका पाम म्हणून मी आणलं काल. हे पॉझिटिव्ह एनर्जीसाठी झाड असतं, हे मी आणले. हे दोन मी असे दारापुढे ठेवले, हे बघा. आणि हे जी हँगिंग जे झाड आणले आहेत मी, याची नावं मला माहिती नाही. आणि तुम्हाला एक दाखवायचं राहिलं, हे बर्डचं नेस्ट आहे, पक्षाचं घरटं बांबूपासून बनवलेलं, हे मी इथे लावलंय. आणि शो म्हणून पण असतं. आणि आमच्या इथे चिमण्या येतात, तर त्या बसल्या तर मी एक फोटो काढून तुम्हाला नक्की दाखवीन. हे बघा, हे एक इथे लावलंय. या घंट्या तर मी तुम्हाला दाखवल्याच होत्या. आणि हे एक इथे लावलंय. इथे काही काही वेळेस चिमण्या येतात, त्या याच्यावर बसतील आता, छान वाटतं. आणि हे बांबूपासून बनवलेलं आहे, वॉशेबल आहे, त्याच्यामुळे काही प्रश्नच नाही, नॅचरल वाटतं. ही एरिका पामची झाडं आणली मी पॉझिटिव्ह एनर्जीसाठी.
ही 4 झाडं आणली मी. आणि हे बघा, ही जी झाडं आहेत ना, ह्या कुंड्या मी वेगळ्या पॉटिंग करून घेतलेल्या आहेत. याच्या कुंड्या आधी अगदी नॉर्मल काळ्या रंगाच्या होत्या, पण ते काळ्या रंगाच्या कुंड्या मला नाही आवडत. म्हणजे काळा रंग ठीक आहे, असं झाडांच्या इथे वगैरे नाही चांगला वाटत. फ्रेश कलर मी कुंड्यांमध्ये आणले. मला याची नावं तर काही माहिती नाही आहेत. हे बघा, ही अशी झाडं मी काल छान इथे लावलेत. नंतर आंघोळ झाल्या झाल्या मी इथे तो धूप लावून देते, म्हणजे जरा पॉझिटिव्ह वाटतं, छान वाटतं, प्रसन्न वाटतं. ही अशी झाडं जवळजवळ मी ह्या 6 हँगिंगच्या कुंड्या आणल्या. 6 हँगिंगच्या कुंड्या, 2 एरिका पाम, म्हणजे असे 4 एरिका पाम आणले. आणि अजून अशी बाहेर अंगणामध्ये लावायला, अंगण तर मोकळं झालंच आहे आता, तिथे लावायला पण मी फुलांची वगैरे झाडं आणणार आहे. हे इंडोर प्लांट आहेत म्हणून हे मी आणले. हे बघा, हे असं दिसतं. आणि दुकानापुढे येणारे जे कस्टमर आहेत त्यांना पण फ्रेश वाटतं, छान वाटतं, आपल्या अंगणामध्ये प्रसन्न वाटतं. हे बघा, हे बघा, हे अंगणामध्ये लावायला, बाहेरच्या अंगणात लावायला मी झाडं आणणार आहे अजून. हे इंडोर प्लांट्स आहेत. कसं दुकानात येणाऱ्या कस्टमरलाही फ्रेश वाटतं. आपल्याला सकाळी उठल्यावरती बाहेर आपण पटकन अंगणात येतो, खुर्चीवरती चहा प्यायला वगैरे आम्ही बसतो, खूप फ्रेश वाटतं, माइंड फ्रेश होतं आपलं. हे बघा, हे असं थोडक्यात थोडकं मी अंगण सजवण्याचा प्रयत्न केला. आणि घरामध्ये पण, माझ्या घरामध्ये ज्या खिडक्या आहेत त्यांना पण मी <clears throat> मनी प्लांटच्या हँगिंग कुंड्या लावल्यात, दाखवते चला. हे बघ, या हँगिंगच्या कुंड्या इथे पण लावल्या आहेत. कसं खिडकीतनं बघितल्यावर बाहेर तिथे पण जरा आपल्याला फ्रेश वाटतं. हे बघा, मी तुम्हाला दाखवते उघडून. हे बघा, अशी छान छोटीशी झाडं मी लावली. आणि आता इथे बाहेर जे मोकळं अंगण दिसतंय ना, इथे पण आम्ही आता छान एखाद्या माळ्याला बोलवून ते छान गार्डनिंग करून घेणार आणि तिथे छान झाडं वगैरे लावणार आहे. चला, हे बघा, अथर्वच्या बाबांनी इथे फ्लावरची भाजी तर केलीच आहे. आणि मी हे माझे घरातले जे डबे होते, म्हणजे मला लग्नामध्ये मिळालेले हे डबे मी सगळे बदलले, कारण 15 वर्षापूर्वीचे डबे होते, ते काही काही चिरले होते, काही खराब झाले होते, म्हणून हे सगळे डबे मी नवीन घेतले. फक्त माझ्या सासूबाईंच्या काळातले जे डबे आहेत ते जुनं स्टील आहे, ते खूप दणकट आहे, ते असं आता मिळत नाही. ते 2 डबे जे दिसत आहेत ना तुम्हाला कोपऱ्यातले, ते तसेच ठेवले आणि बाकीचे सगळे डबे मी नवीन आणले. हे बघा, हे खालचे स्टीलचे डबे, हे सगळं मी नवीन मांडणी छान अशी रचून घेतली आहे.
आणि जेवढ्या जुन्या गोष्टी, चिरलेलं, तुटलेलं, फुटलेलं आपण जेव्हा घरात ठेवतो तेव्हा त्याची सगळी निगेटिव्ह एनर्जी तयार होत असते. तर मला ते काही आवडत नाही. त्याच्यामुळे ज्या वस्तू खराब झालेल्या आहेत की त्याच्यातून खरंच काही वेगळं काही उत्पन्न होऊ शकणार नाही किंवा म्हणतो ना आपण बेस्ट आउट ऑफ वेस्ट, ते पण होणार नाही. अशा ज्या गोष्टी आहेत ना ह्या मी सरळ डिस्कार्ड करून टाकते. कुठल्याच गोष्टी खराब झालेल्या घरात साठवून ठेवत नाही. निगेटिव्ह एनर्जी खूप तयार होते आणि घरामध्ये खूप प्रसन्न वाटत नाही. म्हणून हे बघा, हे सगळे डबे मी नवीन घेऊन छान असे रचून ठेवले. ते खाली 4 मोठे डबे घेतले मी. तुम्ही म्हणाल इथली पंचपात्री काय झाली, तर या पंचपात्रीमध्ये मी कणिक घालून ठेवली आहे आपलं पोळ्यांचं पीठ. बाकी किचन तर मी तुम्हाला सगळं होम टूरमध्ये दाखवलेलंच आहे. तर तुम्हाला कसं वाटले माझी खरेदी ते पण मला कळवा. चला चला, तर आज मी काय काय खरेदी केली, काय काय झाडं कुठली कुठली आणली, घरामध्ये मी कुठले कुठले कंटेनर होते स्टीलचे ते चेंज केले, हे सगळं तुमच्याबरोबर शेअर केलं. आता काही व्हिडिओ आपण यूट्यूबचे करत असतो, प्रत्येकजण तुम्हालाही माहिती आहे की यूट्यूबचे व्हिडिओ करायला किती कष्ट लागतात. म्हणजे खरंच हे व्हिडिओ करताना ते व्हिडिओ घ्यायचे, ते एडिट करायचे, नंतर त्याच्यात कधी व्हॉइस ओव्हर करावं लागतं, नंतर व्हिडिओची क्वालिटी बघावी लागते, या सगळ्या गोष्टी मॅटर करत असतात. तर हे व्हिडिओ घेणं एवढं सोपं आहे का की आपण जेव्हा यूट्यूबचे व्हिडिओ घेत असतो तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी असतात, क्वालिटी, व्हॉइस ओव्हर, त्याची व्हॉइस क्वालिटी, त्याची पिक्चर क्वालिटी, नंतर त्याचं एडिटिंग, नंतर ते पोस्टिंग, नंतर त्याचं थंबनेल मेकिंग, हे सगळं करावं लागतं. ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या काही सोप्या नाही आहेत. कारण काही लोकांना, म्हणजे माझ्या अनुभवानुसार काही जण म्हणतात का गं बाई तू तर किती रिलॅक्स असते, तुला तर काहीच काम नसतं, आम्हाला तर केवढं काम असतं. असं असतं का? तुम्हीच मला सांगा, आपल्यासारख्या सगळ्या घरातल्या ज्या काम करणाऱ्या वर्किंग वुमेन असो किंवा घरामध्ये होममेकर असो किंवा यूट्यूबर असो, ह्या रिकाम्या आहेत का? नाही तर प्रत्येकाला कामं आहेत आणि प्रत्येकजण काम करून बसत असतं. जर एखादा माणूस बसलेला तुम्हाला दिसला म्हणजे तो रिलॅक्स आहे आणि त्याला काहीच काम नाही असा त्याचा अर्थ होत नाही. तर काही जण आहेत असं बोलणारे, म्हणून मी त्यांना सांगितलं की नाही असं नसतं. तर हे खूप अवघड आहे, यूट्यूबचं सुद्धा करणं काही सोपं नाही आहे. हे करायला सुद्धा किंवा याच्यामध्ये यूट्यूब चॅनल ग्रो व्हायला सुद्धा खूप वेळ लागतो. ह्या सगळ्या गोष्टी मॅटर करत असतात. आणि मला सांगा, सगळ्या ज्या बायका आहेत ह्या रिकाम्या आहेत का? नाही, प्रत्येकाला घरामध्ये काम आहे. जरी होममेकर असेल तरी सुद्धा घरातल्या प्रत्येक जबाबदाऱ्या असतात.
माझ्याकडे तर आता सकाळी शाळेत जाणारी मुलं आहेत दोन, माझी दोन मुलं आहेत, एक आठवीला आणि एक पाचवीला आहे. दोन्ही इंग्लिश मिडियमला जातात, कॉन्व्हेंट स्कूलला आहेत सकाळी. त्याच्यामुळे त्यांची शाळा असते 8 वाजता. 8 वाजून काहीतरी 15 मिनिटांनी शाळा भरते. व्हॅन येते 7:30 वाजता. तर मला सांगा की तुम्ही <clears throat> म्हणजे इथून टिफिन करण्यासाठी निदान आपल्याला 6 वाजता तरी उठावं लागतं. सकाळी उठून टिफिन करणं आहे, मुलांचं आवरणं आहे, घरामधलं आवरणं आहे. आता घरामध्ये जरी प्रत्येक गोष्ट आपल्याला टापटीप ठेवायची सवय असते. आता मला दर 8 दिवसांनी बेडशीट असतात आपल्या, ते धुणं आहे. 8 दिवसातून दोनदा बेडशीट धुणं आहे, पडदे धुणं असतात, आपले डोरमॅट्स धुणं असतात, आपण जे रनर टाकतो इथे ते पायाखाली ते धुणं असतं, मुलांचे कपडे आवरणं असतं, सकाळी मुलांना शाळेत जाताना सगळं त्यांच्या हातात तयारी करून देणं असतं. तर याच्यामध्ये कुठल्याच प्रकारचं रिलॅक्सेशन आहे का? नाही. तर आपण रिलॅक्स बसलो कधी, आराम म्हणजे काम करून आपण शांत बसलो म्हणजे ह्या बाईला काहीच काम नाही आहे, ही रिलॅक्स आहे असं नाही आहे. तर मला असे 2-3 महाभाग आहेत, त्यांनी मला विचारलं होतं की तुम्ही किती रिलॅक्स असता हो कायम. अहो रिलॅक्सचा प्रश्नच नाही आहे. हे सगळे कामं करून जर एखादा माणूस शांत बसला असेल याचा अर्थ तो रिलॅक्स आहे किंवा त्याला काहीच कामधाम नाही असा अर्थ होत नाही. तर मला आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला एक ह्या गोष्टी सांगायच्या होत्या की घरामध्ये म्हणजे मगाशी पण मी ते क्लिअर केलं, मला परत रिपीट करून तुम्हाला बोर करायचं नाही आहे. तर मगाशी पण मी रिपीट केलं की घरामध्ये नवऱ्यानी बायकोला मदत करणं हे सुद्धा काही गैर नाही आहे. याचा अर्थ असा नाही की नवरा बायकोच्या पुढे पुढे करतो किंवा तो तिला खूप फेवरमध्ये तिच्या फेवरमध्ये आहे, बाकीच्यांना घरात विचारत नाही, फक्त बायकोचंच ऐकतो. हा असा कुठलाही गैरसमज म्हणजे होतो आजकाल लोकांचा, पण हे चुकीचं आहे, असं काहीही नसतं. आणि घरामध्ये जर आपण सगळे कामं करून जर शांत बसलो किंवा मी आता सगळं आवरून बसले, माझा सगळा स्वयंपाक त्यांनी तर आज बरं नव्हतं म्हणून केलाय, बरं नाहीये मला आज थोडा घसा आवीचा, मला होतोच हा प्रॉब्लेम. तर मी बस याचा अर्थ काही जे महाभाग आहेत ना मला विचारणारे की तू तर खूपच रिलॅक्स आहे गो, तुला काहीच काम नाही. अरे असं नाही आहे, असं नाही आहे. एवढंच आहे की आपण प्रत्येक कामाचा शो ऑफ करत नाही आणि प्रत्येक कामाची उजगारणी करत नाही प्रत्येकाला सांगताना की मी हे केलं, मी ते केलं. प्रत्येक बाईला, प्रत्येक घरातल्या लेडीजला काम हे करावंच लागतं. हे पाचवीला पुजलेलं आहे. मग तुम्ही ती किती मोठ्या हुद्द्यावर असो, डॉक्टर असो, CA असो, कुठल्या मोठ्या पोस्टवर कंपनीत असो, पण कुठल्याच असं मला वाटत नाही की घरातल्या बाईला काम करावं लागत नाही. ठीक आहे, तुमच्या घरात जर काही मेड असतील कामाला, हाऊस हेल्पर असतात, पण घरात काहीतरी काम जे असं असतं की घरातल्या बायकांना करावंच लागतं. तर मला काही लोकांनी जे काही प्रश्न विचारले होते ते थोडक्यात उत्तर देण्याचा मी तुम्हाला प्रयत्न केला. आणि काही गैरसमज होतात ते पण तुमचे दूर झाले असतील. आजचा व्हिडिओ अगदी छोटासा आणि साधासा होता. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि थंडी आहे, स्वतःच्या त्वचेची स्वतःची काळजी घ्या. Bye bye. आणि हा एक टीप लक्षात ठेवा, आता आमच्या नाशिकमध्ये खूप थंडी आहे सध्या. आता सध्या तरी 11 काहीतरी टेम्परेचर आहे. तर आमचे जे डॉक्टर आहेत त्यांनी सांगितलं होतं की नाशिकमध्ये जिथे थंडी आहे तिथे आपण सकाळी जे मॉर्निंग वॉकला जातो ते खूप सकाळी थंडीमध्ये जायचं नाही. म्हणजे 5-5:30ला काही लोक निघतात, पण थंडीमुळे काय होतं, आपलं रक्त जे आहे ना ते थोडंसं घट्ट होतं, म्हणजे गोठायचा चान्सेस असतात आणि याच्यामुळे आपल्याला त्रास होऊ शकतो. त्याच्यामुळे एक अशी महत्त्वाची टीप मला तुमच्याबरोबर शेअर करावीशी वाटली की आमच्या डॉक्टरांनी सांगितलं होतं की सकाळी फिरायला जायचं असेल तर थोडंसं उजाडल्यावर, म्हणजे थोडीशी उन्हाची तिरीप आल्यानंतर तुम्ही फिरायला जावा, कारण म्हणजे त्रास होत नाही. अगदी खूप थंडीमध्ये कडाक्याचे जर तुम्ही निघाले तर आपल्या शरीरातलं जे रक्त आहे ते एवढ्या थंडीमध्ये गोठायचे चान्सेस, गोठायचे म्हणजे थोडेसे घट्ट होण्याचे चान्सेस असतात आणि त्याच्यामुळे त्रास होतो. म्हणून ही एक टीप मला हिवाळा आहे म्हणून तुमच्याबरोबर शेअर करावीशी वाटली, ती शेअर केली. तर हिवाळा आहे, अर्थातच स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या. बाय बाय, भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयाबरोबर नवीन व्हिडिओमध्ये उद्याला. बाय.